आज आहे होळी, तर होळीला सगळेजणच करत असतील पुरणपोळी. तर मी आज जरा थोडी वेगळ्या पद्धतीनं केली आहे, एकदम मस्त झाली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पण करून बघा. कणिक पाण्यामध्ये भिजत ठेवून एकदम छान मस्त फुगती वरपर्यंत आणि सारण पण पूर्ण पोळीभर पसरलं जातं आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पूर्ण बघा आणि लाईक करा. बाकीचं जेवण पण कसं झटपट बनवायचं ते दाखवणार आहे मी व्हिडिओमध्ये. मी दोन वाट्या हरभरा डाळ रात्रीच भिजत घातलेली, म्हणजे सकाळी पटकन शिजली जाते. आणि सकाळी त्यामधलं थोडंसं पाणी काढून कुकरमध्ये हळद, मीठ थोडंसं आणि तेल घालून आता डाळ शिजवून घेणार आहे. एका शिटीमध्ये होऊन जाते. बाकीचं स्वयंपाक पण मी दाखवणार आहे कसा पटपट करायचं पुरणपोळी बनवत बनवत. आता मी डाळ शिजायला ठेवली आहे, ती रात्री भिजवल्यामुळं एका शिटीमध्ये होऊन जाईल. जर तुम्ही रात्री भिजवली नसेल, सकाळी भिजवणार असेल तीन चार तास, तर तीन चार शिट्ट्यांमध्ये छान शिजती, एकदम मऊ शिजली पाहिजे डाळ. कुकर होतं तोपर्यंत मी बटाट्याची भाजी करणार आहे आपली नेहमीच्या साध्या पद्धतीनं. जिरे, मोहरी, आलं लसूणची पेस्ट, मिरची, कढीपत्ता, हळद, हिंग आणि भरपूर कांदा ते घालून हळद हिंग घालून परतायचं आहे. आणि बटाटे घातले की कोथिंबीर घातली की थोडीशी वाफ आली की आपली बटाट्याची भाजी तयार होईल. असं एक एक कामं करून घ्यायचे जोपर्यंत आपलं डाळीचा कुकर होतं ते. पुरणालाच थोडा वेळ लागतो आहे. कणिक मळायची आज पद्धत मी जरा नवीन दाखवणार आहे. त्या पद्धतीने एकदम छान मऊ आणि एकदम लुसलुशीत अशा फुगणाऱ्या पोळ्या होतात. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आता ही भाजी होती आहे, कांदा भाजला की मी बटाटे घालेल. बटाटे काय उकडलेले त्यामुळे पाच मिनिट वाफ काढली की आपली भाजी तयार होईल. आता मी हे पोळीसाठी कळी कणिक मळून घेणार आहे. आपला कुकर होतो, एक शिटी झाली, मी बंद करून ठेवली आहे वाफ जाण्यासाठी. कणिक मी कणिकमध्ये फक्त हळद घातली आहे, थोडीशी मीठ घातलं आहे, तेल घातलं आहे आणि थोडीशी मळली आहे. जास्त हात दुखवत नाही बसायचं, असं पाण्यामध्ये घालून ठेवायचा गोळा, न भिजवता म्हणजे न मळता, तर पाण्यामध्ये घालून ठेवायचं आहे तसंच. आता ही डाळ शिजलेली आहे बघा, एक मी डाळ घेऊन दाखवते. एकदम अशी मऊ शिजायला पाहिजे, एका शिटीमध्ये माझी शिजलेली आहे डाळ. आणि त्याचं जे पाणी आहे ते येळवणी म्हणून काढून घेणार आहे, जे आपण कटाची आमटी त्याचीसुद्धा रेसिपी आहे पुढं. कटाची आमटी एकदम मस्त टेस्टी होती, सोप्या पद्धतीनं कटाची आमटी अशी पण करून बघा. आणि कुठला मसाला भाजत आणि जास्त बसायला नाही लागत, जिरे आणि सुकं खोबरं भाजलं की झालं. हे आता मी डाळ गाळून घेते आमटीच्या पाण्यासाठी. मस्त शिजलेली आहे डाळ, एकदम मऊ, रात्री भिजत घातल्यामुळं.
आणि पाणी पण निघालं आहे. थोडीशी डाळ पण मी त्यात टाकली. हा गूळ घेतला आहे, कोल्हापुरी गूळ. जेवढी डाळ आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे, त्याच वाटीनं मोजून सेम. जर तुम्ही साखर घालणार असाल तर निम्मी डाळ, निम्मी साखर आणि निम्मा गूळ घालायचा आहे. मला गुळाची आवडते त्यामुळे मी पूर्ण गूळच घेते आहे समान प्रमाणात चिरून, बारीक चिरून घ्यायचं आहे म्हणजे पुरण व्हायला वेळ नाही लागत, नाहीतर ते परत विरघळायला वेळ लागतो. हे आता दोन्ही मिक्स करायचं आहे. डाळीतलं पूर्ण पाणी निथळू द्यायचं आहे, मग त्यामध्ये तेवढाच गूळ घालून चांगलं मिक्स ढवळत राहायचं आहे. ह्याला तुम्हाला बारीक गॅसवर ठेवायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे. याला अर्धा तास तरी लागतो. सुरुवातीला असं मऊ झाल्यासारखं वाटेल, पण नंतर नंतर ते घट्ट होत जातं आहे. अर्धा तास तरी ही प्रोसेस व्हायला लागते. आणि त्याच्यामध्ये असं चमचा किंवा उलटणं असं उभं राहिलं की तुमचं पुरण झालं आहे असं समजायचं. हे आता असं उभं राहत नाही, आता अजून व्हायचं आहे, थोडा वेळ लागेल. पूर्ण ती पळी अशी उभी राहिली की आपलं पुरण झालेलं आहे असं समजायचं. आता बघा हे असं उभं राहिलं आहे म्हणजे आपलं पुरण छान तयार झालेलं आहे. गरम असतानाच थोडंसं पुरण जाळी किंवा पुरण यंत्र असतं त्यामध्ये असं बारीक करून घ्यायचं. माझ्याकडे ही जाळी आहे, त्याच्यावर छान पुरण होतं आहे. तुमच्याकडे जे काय असेल पुरण वाटायचं त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे गरम असताना. आणि ह्याच्यामध्येच हे करायच्या आधी वेलची पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ पावडर घालायची. आधीच नाही घालायची, अशी लास्टला घातली की त्याचा स्मेल छान राहतो त्यामध्ये. जायफळ, वेलची आणि सुंठ पावडर एकदम खमंग टेस्ट लागते त्यामुळं. आता मी हे सगळं वाटून घेणार आहे. आपलं पुरण तयार झालं. एकदा पुरण तयार झालं की तुम्ही कधी पण पोळ्या करू शकताय. कणिक पण आपल्याला एकसारखी करून घ्यायची आहे. पुरण सगळं वाटून घेते मी आता. मस्त पुरण तयार झालं, एकदम मऊ मऊ. जशी कणिक आहे तसंच पुरण एकदम सॉफ्ट झालं पाहिजे. डाळ व्यवस्थित शिजली असली की होतं आहे. आता मी कणिक भिजेपर्यंत आमटी करून घेते कटाची, जे आपण येळवणीचं पाणी घेतलं ते मी फोडणीमध्ये दालचिनी, लवंग आणि मिरे घालत असते. त्याच्यानंतर कढीपत्ता घातला आहे आणि मगाशी सुरुवातीला दाखवलं ते आलं लसूण पेस्ट घातलं आहे. सुकं खोबरं थोडंसं आणि जिरे एवढंच थोडंसं पॅनमध्ये भाजून घ्यायचं आहे. त्याची बारीक पेस्ट करून त्यामध्ये घालायचं आहे. कांदा लसूण मसाला, तिखट पावडर आणि गरम मसाला घातला आहे. आता आता तो वाटलेला मसाला घालायचा आहे, सुकं खोबरं आणि जिरे. हा थोडासा परतून घ्यायचं चांगलं, त्याला तेल सुटलं की ते येळवणीचं पाणी म्हणजे डाळ शिजलेलं पाणी घालायचं आहे आणि त्याला एक उकळी काढली की आमसूलसुद्धा घालायचं आहे. यामध्ये कोथिंबीर घातली की आपली छान मस्त कटाची आमटी तयार.
आमटीला उकळी येते तोपर्यंत मी कुरवडी आणि बाकीचे पापड भाजून घेतले. नैवेद्य असला आणि पुरणपोळीचं जेवण असलं की पापड तर पाहिजेच. आपलं भाजी झालेली आहे, पापड झालेली आहे, कटाची आमटी झालेली आहे. सगळ्यात लास्टला पोळी करायची आहे, पण पोळी व्यवस्थित व्हायला लागती बाकीचावरून. आता हे मी पाण्यातलं काढून घेतलं आहे, बघा कसं छान मऊ मऊ झालं आहे. म्हणजे आपल्याला जास्त हाताने मळायला नाही लागलं, जास्त वेळ मळत नाही बसायला लागत असं केलं की. आणि पोळी एकदम मस्त मऊ फुगती टमटमीत. अशा पद्धतीनं तुम्ही पण करून बघा. मी हे पहिल्यांदाच असं क केलेलं. एकदम मस्त मऊ शिजती, जास्त मळायला पण नाही लागत. थोडंसं तेल लावून मी आता मळून घेतलं आहे. पाच दहा मिनिट ठेवणार आहे तसंच आणि आपण पोळी करणार आहे छान मस्त. तुम्ही पण असं नक्की करून बघा. कणिक छान शिजलेली. आता मी पोळी करते आहे लाटून. छोटे छोटेसे गोळे करायचे आहेत आणि पुरण जास्त घालायचे आणि छान गोळा करायचा. आणि आपण जसं मोदकला पारी करून घेतो तसं मध्ये जरा जाड ठेवायचं आणि कडेला बारीक पूर्ण हे करून घ्यायचं. गोळा वाटीसारखं करून त्यामध्ये भरपूर सारण भरायचं, म्हणजे पुरण भरायचं आणि एकदम हळू हाताने लाटून घ्यायचं. यासाठी मी तांदळाचं पीठ वापरते. तुम्ही जर पहिल्यांदा किंवा नवीन करत असाल तर पोलपाटला सुती पांढरं स्वच्छ कापड बांधून पण पोळी करू शकता. मी आधी तशी करायचे नवीन असताना आणि तांदळाचं पीठच वापरते नेहमी, म्हणजे अशी पोळी छान सरकली जाते. असं हे भरून घ्यायचं आहे जसं आपण मोदकला करतो तसं. पुरण बघा मी भरपूर घेतलं आहे, पण अजिबात हे फाटणार नाही आणि बाहेरसुद्धा नाही येणार. असं हे वर गोल बंद करून घ्यायचं आणि त्याला प्रेस करून घ्यायचं आणि सगळीकडे असं थोडंसं दाबून घ्यायचं लाटायच्या आधी, म्हणजे पुरण सगळं कडेपर्यंत पसरतं ते. मध्ये मध्ये पिठाचा हात पण लावायचा आहे, तांदूळच्या पिठाचा. एकदम हलक्या हाताने लाटायची आहे पोळी. हे असं पसरून घेतलं की बघा कसं पुरण लास्टपर्यंत जातं आहे, नाहीतर एकाच साईडला राहतं आहे. आता मी एक छोटीशी पोळी करून घेणार आहे. मस्त गॅस ताप गरम झालेला आहे तवा. लाटल्यावरच दिसतं एकदम कडेपर्यंत गेलं आहे पुरण आणि फाटलीसुद्धा नाही आहे पोळी. एकदम मोठी करून कडेपर्यंत पुरण गेलेलं दिसतंय. आता मी टाकणार आहे तव्यावर आणि दोन्ही बाजूनी तूप घालून भाजून घेणार आहे. तूप घातलं मी आता. आता ही एकदम मस्त अशी छान फुगती आहे पोळी. अशा पद्धतीनं नक्की करून बघा तुम्ही पण.
झालेली आपली मस्त टमटमीत फुगलेली पुरणपोळी. आता मी नैवेद्य दाखवून ठेवणार आहे आणि संध्याकाळी मी नैवेद्य काढून ठेवत असते होळीचा पण आणि देवाला पण. बाकीचे गरम पोळी आता संध्याकाळी. हे आता नैवेद्य दाखवलं आहे आणि होळीचा पण एक छोटीशी पोळी काढून ठेवली आहे साईडला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशी पुरणपोळी करून बघा अशा पद्धतीनं.